नमस्कार मित्रांनो, माझे नाव सनी खुडे. तुम्ही पाहत आहात technical Sunny Sunil Khude YouTube channel. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो विषय असा आहे की आयफोनमध्ये चॅट जीपिटी का आणले असेल हे आहे कारण. मित्रांनो, तर तुम्हाला माहिती की आयफोन जे युजर आहेत ते युजर तुम्हाला सांगतो अमेरिकेमध्ये, लंडन, इंग्लंडमध्ये या ठिकाणी जास्त त्या साईडला लोक लय मोबाईल वापरतात. आणि तेथील जे लोक जे आहेत ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, कम्प्युटर इंजिनियर आहे, तुम्हाला सांगतो गेम डेव्हलप बनवतात, बरंच काय काय तुम्हाला सांगतो करतात. तर त्यां त्यांना तुम्हाला सांगतो प्रोग्रामिंग हवे. म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी की आता बऱ्याच गोष्टी म्हणजे एखादं एखादं नवीन टूल जर मला जर आणायचं असेल, समजा मी एखादा मी तुम्हाला एक्झाम्पल देतो की मला एक काय बरं हां बरं मला एक ग्रीन स्क्रीनचा मी एक व्हिडिओ बनवतो आहे की व्हिडिओ एडिटिंगसाठी की ग्रीन स्क्रीन व्हावे आणि एकदम क्लिअर पद्धतीने एकदम चांगल्या प्रकारे. तर त्यासाठी मला काय काय बेटर काय काय गोष्टी मला लागतील, त्यासाठी त्यासाठी कुठला प्रोग्रामिंग पाहिजे किंवा काय बटन, एक्झाम्पल तुम्ही काही घेऊ शकता. तर ते जे मदत तुम्हाला सांगतो चॅट जीपिटी करतात. चॅट जीपिटी तुम्हाला सांगतो प्रोग्राम प्रोव्हाइड करतं की अशा अशा प्रकारे तुम्ही प्रोग्राम टाईप करा आणि अशा प्रकारे तुम्हाला चांगला बेस्ट एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल. त्यासाठी मित्रांनो हे जे चॅट जीपिटी जे आहे ते मोबाईलमध्ये आलेलं आहे. आणि बरेच जे लोक जे आहेत, जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, तर ते या मोबाईलमध्ये आधी अगदी एकदम म्हणजे हाताळू शकतात, कारण ऑलरेडी त्यां त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरवर काम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यामध्येही आयफोनमध्ये सुद्धा काही प्रोग्राम आहेत ते रन होतात, काही बऱ्याच गोष्टी आहेत त्यामध्ये. आपण डीपमध्ये गेलो तर बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. तर त्यात बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, तर त्याच्या थ्रू ते काम करू शकतात. एखादा ॲप्लिकेशन पण ते बनवू शकतात आयफोनमध्ये. तर त्यासाठी हे चॅट जीपिटी त्यामध्ये आणलेलं आहे मित्रांनो, माझ्या माहितीनुसार तरी. तर हे चॅट जीपिटी आणले त्याच्यामुळं युजर स्वतःचे स्वतः कामं लवकरात लवकर करेल. अगदी काही काही वेळातच, काही मिनटातच हे कामं तो करू शकतो. त्यासाठी हे आलेलं आहे. तर लवकरच मला तर असं वाटतं की भारतात अँड्रॉइडमध्ये पण यावं, कारण अँड्रॉइडचे इंडियन लोक जे अँड्रॉइड तेही चांगल्या प्रकारे यूज करू शकतात, त्यांनाही माहिती, जे यूज करतात तेही चांगल्या प्रकारे यूज करू शकतात. इथं पण इंजिनियर्स आहेत, इथेही बरेच लोक आहेत, तर त्यांना हे फायद्याचं आहे. मित्रांनो, चॅट जी पी टीबद्दल मी तुम्हाला अजून सांगतो की चॅट जी पी टी एक असं ॲप्लिकेशन आहे की तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अवघ्या काही मिनिटात आणि चांगल्या पद्धतीनं मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा व माझे सबस्क्रायबर कमी आहेत तर माझे प्लीज सबस्क्रायबर वाढवा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की काय आहे की चॅट जी पी टी आपल्या आयफोनमध्ये जे इन्स्टॉल म्हणजे आलेलं आहे ते का करण्यात आलं, त्यामागचं हे कारण आहे. तर मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर चॅनलला पुन्हा एकदा सांगतो मी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझं नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला जे जे काय कोणतेही व्हिडिओ हवं असतील तर कमेंट करा, त्याच्यावर मी लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात नवीन अशाच एका नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.